नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे महाराष्ट्रातल्या ठाणे जिल्ह्यातल्या कल्याणमध्ये साकीनाका परिसरात जो सराईत गुन्हेगार, ज्याच्यावरती लैंगिक छळाचे, लहान मुलांचं लैंगिक छळ करणे, मुलींचा छळ करणे, बलात्कार करणे असे 7 गुन्हे दाखल असलेला, तडीपार असलेला गुन्हेगार विशाल गवळी याने एका 13 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावरती बलात्कार करून तिचा खून केला. अशा नराधमाला फाशी दिली पाहिजे. तोच विषय आज घेऊन आलेलो आहे तुमच्यासमोर. तर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपल्याला सर्वांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर <clears throat> तोच विषय घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करू. चर्चेला सुरुवात करण्या अगोदर <clears throat> आपण विशाल गवळी हा गुन्हेगार कसा आहे हे आपण पाहूया. तर <clears throat> आपण पाहिलं की बदलापूरचा जो गुन्हेगार होता अक्षय शिंदे, या अक्षय शिंदेला 3 बायका होत्या. त्याचबरोबर त्याने एका लहान 3 वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार केला, तिचा खून केला, खून करण्याचा प्रयत्न केला. त्या प्रकरणामध्ये त्याचा एन्काउंटर करण्यात आला. या अक्षय शिंदेला लाजवेल याच्यापेक्षा हा भयानक गुन्हेगार म्हणजे विशाल गवळी. एक 13 वर्षाची मुलगी दुकानाला सामान आणण्यासाठी ज्या गेली ती घरी आलीच नाही. तिची आई वाट पाहून पाहून थकली. त्यानंतर संध्याकाळी तिने इकडं तिकडं नातेवाईकांकडे शोध मोहीम सुरू केली. मुलगी कुठे दिसेना असं झाल्यावरती तिने थेट पोलीस ठाणे गाठलं. पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर चौकशीमध्ये जे समोर आलं ते धक्कादायक वास्तव समोर आलं. हा जो गुन्हेगार आहे विशाल गवळी, याच्यावरती पूर्वीच 7 गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये लहान मुलांचं लैंगिक शोषण करणे, मुलींवरती बळजबरी करणे, मारहाण करणे, जीवे मारण्याचा प्रयत्न करणे असे 7 गुन्हे दाखल आहेत. आणि या 7 गुन्ह्यांमध्ये तो जेलमध्ये होता. जेलमधून तो ह्याच्यावरती बाहेर आला होता, जामिनावरती तो बाहेर होता. <clears throat> जामिनावरती बाहेर आल्यानंतर म्हणजे अशा काय विकृत लोक असतात की त्यांच्या डोक्यात हे लैंगिक शोषणाचे भयानक असे प्रकार म्हणजे वेगळे वेगळे असतात. तर असाच हा <clears throat> नराधम हा विशाल गवळी.
याने या 13 वर्षाच्या मुलीचं अपहरण केलं, तिला घरात नेलं, घरात तिच्यावरती बलात्कार केला आणि तिचा डोक्यात दगड घालून खून केला. खून केल्यानंतर <clears throat> याची जी दुसरी बायको आहे, याला 3 बायका आहेत, 2 बायका ह्याला सोडून गेल्या, तिसरी बायको ह्याची खाजगी बँकेमध्ये सर्व्हिसला आहे. ती घरी आल्यानंतर तिला हा सगळा प्रकार याने सांगितला. सांगितल्यानंतर दोघांनी मिळून या ह्याची प्रेताची विल्हेवाट कशी लावायची म्हणून दोघांनी मिळून तो प्लॅन केला. एका मित्राला बोलवलं ह्याच्या रिक्षा घेऊन, त्या रिक्षामध्ये तो मृत्यूदेह नेण्याची व्यवस्था केली. म्हणजे अगोदर घरात जे रक्ताचे डाग पडले होते ते डाग पुसून काढले. त्यानंतर रिक्षात <clears throat> हे प्रेत घेऊन तिघ जण गेले. हा स्वतः रिक्षा चालवू लागला आणि मशानभूमीच्या दिशेने जाऊन मशानभूमीमध्ये याने ते प्रेत टाकून दिलं दोघा नवरा बायकोनी. तर ह्या खुनामध्ये किंवा ह्या प्रकरणामध्ये त्याच्या बायकोने देखील त्याला साथ दिली विशाल गवळीच्या, आणि त्याचा जो मित्र होता त्या मित्राने देखील रिक्षा आणून त्याला साथ दिली. तो जामीनवर असलेला गुन्हेगार एवढं भलं मोठं असं कृत्य करतो, हे एक शर्मनाक घटना आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये चाललंय काय, म्हणजे एवढे गुन्हे घडतात की भयानक असं गुन्हेगारांवरती वचकच पोलिसांचा राहिला नाही. आता या ठिकाणचे जे आमदार आहेत त्या आमदारांनी देखील आवाज उठवला की या अशा गुन्हेगाराचा एन्काउंटर केला पाहिजे. या गुन्हेगाराला का आता काही जणांचं असं म्हणता येतं की या भागाचे जे खासदार आहेत कल्याण शिंदे, तर यांचं असं मत येतं की याला <clears throat> लवकरात लवकर फाशीची शिक्षा झाली पाहिजे, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू. परंतु असे गुन्हेगार तयार व्हायला मदत ही पोलिसांचीच असते. हा विशाल गवळी जो आहे याला राजकीय पाठबळ देखील आहे, हा याला काही पक्षाची लोक मदत देखील करतात, त्याच्यामुळेच हा असा वारंवार गुन्हा करतो. अशा लोकांचा एन्काउंटर केला पाहिजे असं अनेकांचं मत आहे. <clears throat> या लोकांनी रिक्षातून मृत्यूदेह नेला आणि तो मशानभूमीत टाकून दिला. त्यानंतर हा बिअर बार मध्ये गेला, दारू घेतली आणि ढसाढसा दारू प्याला आणि दारू पिऊन तो सासरवाडीला पसार झाला. म्हणजे त्याची सासरवाडी शेगाव आहे, त्या शेगावला गेला. तिथं गेल्यानंतर सलूनच्या दुकानात जाऊन त्याने दाढी काढली ओळखू येऊ नये म्हणून, परंतु पोलीस त्याच्या मागावच होते आणि पोलिसांनी नेमका त्याला दाढी काढायला गेलेल्या सलूनच्या बाहेर पडताच त्याला अटक केली आणि अटक करून त्याला मुंबईला कल्याण म्हणजे ठाणे या ठिकाणी आणण्यात आलं. तर असे जे गुन्हेगार असे आहेत, हे गुन्हेगार भयानक असे गुन्हेगार आहेत. अशा गुन्हेगारांवरती चाप बसवण्यासाठी पोलीस प्रशासनाने देखील चांगलं काम केलं पाहिजे, तरच अशा गुन्हेगारांवरती आळा बसेल. अन्यथा ह्या ज्या घटना आहेत ह्या वारंवार अशा घटना घडतच राहतील, परंतु या घटनाच घडू नये ह्याच्यासाठी देखील पोलिसांनी उपाययोजना केली पाहिजे. आता आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये किती हाहाकार माजलेला आहे. परभणीचं प्रकरण असेल, बीडचं प्रकरण असेल, त्यातच आता हे आजचं प्रकरण आलेलं आहे. म्हणजे पोलीस करतायत काय, गुन्हेगारांवरती पोलिसांचा धाकच राहिलेला नाही असं एकंदरीत दिसून येतंय. तर या प्रकरणामधल्या आरोपीला वेळेत शिक्षा व्हावी किंवा याच्यावरती <clears throat> याचा जसा अक्षय शिंदेचा एन्काउंटर केला असाच याचा देखील एन्काउंटर करण्यात यावा असा या ठिकाणच्या नागरिकांनी मागणी केलेली आहे. तर <clears throat> आज एवढंच. जर आपलं काय असेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडावे, सांगावे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.